श्री स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, जर मनामध्ये श्रद्धा असेल तर देव कुठल्याही क्षणी दर्शन देतील. जर मनामध्ये देवाच्याबद्दल विश्वास असेल तर आपल्या मनात जे घडत आहे ते देवाला समजेल. बाळांनो, देव आपल्या खूप जवळ आहे. फक्त थोडासा धीर धरा. देव जे बोलणार आहे, जे सांगणार आहे ते सर्व खरं होणार आहे आणि ही परिस्थिती आता बदलणार आहे. तुम्हाला वाटतं ना की देव तुमची प्रार्थना ऐकत नाही, तर बाळांनो, असं होत नाही. देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकतात. फक्त प्रार्थना करताना मनामध्ये विश्वास असू द्या. जर तुम्ही आपल्या या भक्तिमय चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच संदेश दररोज ऐकण्यासाठी संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाचे सर्व आशीर्वाद तुमच्या दिशेने आज येत आहेत. कृपया देव सांगत आहेत ते शांतपणे नीट एकट्यामध्ये जरूर ऐका. बाळांनो, जीवन जोपर्यंत आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या सोबत आहे. तोपर्यंत आपलं कोणी वाईट करू शकत नाही याची खात्री मी आज तुम्हाला देत आहे. जीवनात ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एकटे पडले आहात त्यावेळेस आनंदी व्हा, कारण देव तुमच्या सोबत आहे. जो माणूस जीवनात एकटाच असतो त्याच्यासोबत देव नक्की असतात. म्हणून स्वतःला कधीच एकटं समजू नका, कारण तुम्ही एकटे नाही आहात. देव तुमच्या सोबत आहेत. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा. या अवघड काळामध्ये ज्या वेळेस तुम्हाला असं वाटते की तुम्ही खूप खचले आहात, तुम्हाला पुढे कुठलाही मार्ग दिसत नसेल, तर बाळांनो, देवाला आव्हान करा, हे परमेश्वरा, कृपया माझ्या मदतीला धावून या. मी तुमची खूप भक्ती करत आहे, कृपया माझ्या भक्तीला प्रतिसाद द्या, माझी प्रार्थना ऐका. हे परमेश्वरा, आजपर्यंत जे तुम्ही मला दिले आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी त्यासाठी तुमचे धन्यवाद मानत आहे.
परंतु कृपया आता माझा कठीण काळ आहे, या काळात तुम्ही मला वाचवा. तुम्ही मला या कठीण काळातून बाहेर काढा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. हे परमेश्वरा, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत मला कसलीही भीती राहणार नाही, कारण मला याची जाणीव आहे की तुम्ही माझे खूप भले, खूप चांगले करणार आहात. म्हणून मी आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे. हे परमेश्वरा, तुम्ही जोपर्यंत माझी काळजी घेत आहात तोपर्यंत मला कुठलाही आजार होऊ शकत नाही आणि तुम्ही जोपर्यंत माझी पाठराखण करत आहात तोपर्यंत माझे कोणीच वाईट करू शकत नाही. म्हणून मी तुमचा खूप खूप आभारी आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद स्वामी कमेंट करा. बाळांनो, या स्वार्थी जीवनात अनेकांनी तुम्हाला दूर लोटले असेल किंवा तुमची साथ सोडली असेल, तुम्हाला प्रत्येक वाईट काळात एकटे पाडले असेल, परंतु आपले भगवंत जोपर्यंत आपल्या पाठीशी आहेत तोपर्यंत तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्ही कुठली चिंता करू नका. तुमची प्रत्येक चिंता आज देव दूर करणार आहेत. फक्त संयम ठेवा, विश्वास ठेवा, कारण हे जग हे सर्व काही विश्वासावर चालू आहे. जर तुम्ही विश्वास ठेवला तरच तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकाल. परंतु एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की विश्वास कोणावर ठेवावा याचा देखील पुरेसे ज्ञान आपल्याला असायला हवं. जर तुम्ही योग्य माणसावर विश्वास ठेवला तर तुम्ही कधीच चुकीच्या मार्गावर जाणार नाही आणि कधी तुमचं वाईट होणार नाही. परंतु जर तुम्ही चुकीच्या माणसावर विश्वास ठेवलात तर नक्कीच तुमचे वाईट दिवस येतील. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा की चुकीच्या माणसावर विश्वास कधीच ठेवू नका. थोडासा उशीर होईल, थोडीशी कठीण परिस्थिती जाणवेल, थोडासा त्रास होईल, परंतु जे चांगले आहे त्याचा स्वीकार करा आणि जे वाईट आहे त्याचा त्याग करा. देव एवढं कळकळीने तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे मार्गदर्शन करत आहे, याचाच अर्थ तुम्ही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. म्हणून देवाला कधीच गमावू नका. देवाचा चमत्कार जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर आजच हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जीवनात कित्येकदा देवाने आपल्याला खूप साऱ्या मदती केल्या आहेत. अनेकदा आपल्याला कठीण मार्गातून त्यांनी बाहेर काढले आहे. ज्या वेळेस देवाने आपल्याला मदत केली त्यावेळेस आपल्याला त्याची जाणीव व्हायला पाहिजे होती, परंतु अनेकदा अशी जाणीव आपल्याला झाली नाही. म्हणून बाळांनो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला देव मदत करतील त्या त्या वेळेस तुम्ही नक्की हे अनुभव केले असतील. ते देवानेच आपली मदत केली, परंतु अनेकदा आपलं सर्व काम झालं की आपण देवाला विसरून जातो. परंतु बाळांनो, असं कधीच करू नका. जेव्हा आपण आपलं काम झाल्यानंतर देवाला विसरून जातो त्यावेळेस आपण एक स्वार्थी मनुष्य म्हणून संबोधले जातो. म्हणून आपल्याला स्वार्थी मनुष्य बनायचं नाही, आपल्याला देवाचा लाडका भक्त बनायचे आहे, एवढेच लक्षात ठेवा. जीवनात ज्यावेळेस तुम्हाला प्रगती करायची असेल त्यावेळेस प्रत्येक गोष्ट देवाच्या नामस्मरणाने सुरू करा. बघा, तुम्हाला याचाच अनुभव येईल की देव आहेत आणि देव प्रत्येक क्षणी आपली पाठराखण करत आहेत. म्हणून बाळांनो, कुठलीच गोष्ट देवाच्या अनुमतीशिवाय घडत नाही हे तुम्हाला माहीत असेल. ज्या गोष्टीला देवाची अनुमती असते तीच गोष्ट शेवटपर्यंत असते. म्हणून कुठलीही गोष्टीची सुरुवात करताना देवाची आज्ञा मानूनच ती गोष्ट सुरू करा. ज्यावेळेस देवाची आज्ञा मिळेल त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीसाठी कुठलाच अतिरिक्त भार सोसावा लागणार नाही. जे होईल ते सर्व तुमच्या बाजूनेच होईल याची खात्री बाळगा. अनेकदा अनेक भक्तांना खूप त्रास होतो, परंतु ते कधीच देवावर नाराज होत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की आपण आपल्या कर्माचे फळ भोगत आहोत आणि कर्माचे फळ कधी चांगलं असतं तर कधी वाईट असतं. हे सर्व आपल्या कर्मावर अवलंबून असतं व आपलं कर्म चांगलं आहे की वाईट आहे यावर अवलंबून असतं. म्हणून जेवढे तुम्हाला सोसायचं आहे तेवढे तुम्हाला सोसावंच लागणार आहे. परंतु जेवढे तुम्ही भक्तीमध्ये लीन व्हाल तेवढेच तुमचा त्रास कमी होईल, तेवढेच तुमचे चांगले दिवस लवकरच येतील. तुम्ही रोज उठल्यानंतर देवाचे दर्शन घेत जा. तुम्हाला असं वाटत असेल ना की आपण हे ऐकतोय ते खरं असेल का, तर होय, देव सांगतात हे खरंच आहे. परमेश्वर कधीच खोटं सांगत नाही, कधीच खोटं शिकवत नाही. जीवनात फक्त परमेश्वर एकच गोष्ट सांगतात, सत्य बोला, सत्याच्या मार्गाने चाला, चांगले कर्म करा आणि जो हे नियम पाळतो त्याला जीवनात कधीच कोणाचे पाय धरण्याची वेळ येत नाही. आजचा हा सुंदर संदेश देवाने तुमच्यासाठीच पाठवला होता. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी तुम्हाला खूप सारे आशीर्वाद पाठवत आहेत. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.